W D R A आणि C W सीचा जनजागृती कार्यक्रम, ई एन डब्ल्यू आर आणि तारण वित्तपुरवठ्याला प्रोत्साहन. SANGLI warehousing development and regulatory अथॉरिटीने केंद्रीय भंडारण निगम यांच्या सहकार्याने आज SANGLIतील गणलक्ष्मी कन्व्हेन्शन सेंटर हॉल आणि लॉन येथे एक महत्त्वाकांक्षी जनजागृती कार्यक्रम आयोजित केला. गोदामांची नोंदणी, इलेक्ट्रॉनिक नेगोशिएबल वेअरहाऊस पावती याचे फायदे आणि तारण वित्तपुरवठ्यामध्ये निर्णायक भूमिका याबद्दल प्रमुख भागधारकांना माहिती देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. या कार्यक्रमात सर्व सरकारी विभाग, वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन, डिपॉझिटरी बँका, शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैज्ञानिक साठवणूक आणि नोंदणीचे मुख्य आवाहन. मुख्य अतिथी श्री अशोक काकडे, I S, जिल्हाधिकारी SANGLI यांनी राज्य सरकारच्या वैज्ञानिक आणि सुरक्षित साठवणुकीच्या धोरणांवर भर दिला. त्यांनी शेतकऱ्यांना ई एन डब्ल्यू आर सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन केले. महत्त्वाचे म्हणजे त्यांनी या क्षेत्रातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी तारण वित्तपुरवठ्याची सुविधा वाढवण्यासाठी गोदाम मालकांना त्यांची गोदामे डब्ल्यू डी आर एकडे नोंदणीकृत करण्याचे आवाहन केले. सन्माननीय अतिथी श्री शांतीलाल जैन, सदस्य, डब्ल्यू डी आर ए यांनी वैज्ञानिक वेअरहाऊसिंग हे कृषी विपणन प्रणालीचा कणा असल्याचं अधोरेखित केलं आणि ज्यामुळे शेतकऱ्यांना संकटग्रस्त विक्री टाळता येते आणि ई एन डब्ल्यू आरद्वारे पत मिळू शकते. SANGLIतील हळद, द्राक्षे आणि ऊस यासारख्या पिकांमध्ये असलेले महत्त्व लक्षात घेऊन योग्य उपयोगाने हा जिल्हा वेअरहाऊसिंग प्रक्रिया आणि निर्यातीचे केंद्र बनू शकतो, असेही त्यांनी सूचित केले. Bureau report, S B N Marathi, Sangli.